बळीराजा सावधान...डमी ग्राहक बनून कृषी अधिकाऱ्यांनी कापसाचे बोगस बियाणे पकडले. 20 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील शिरपूर फाट्यावर डमी ग्राहक बनून बियाणे व गुणवत्ता नियंत्रण निरीक्षकाने चार कापूस वाणाच्या बियाण्यांची बेकायदेशीर विक्री करून तालुक्यातील शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या संशयितास ताब्यात घेत त्याच्या ताब्यातून 1,33,450 किमतीचे 181 पॉकेट जप्त करण्यात आले. संशयित सूर्यकांत बन्सीलाल गुजर उर्फ पंकज पटेल, राहणार भरवाडे, पोस्ट टेकवाडे, तालुका शिरपूर यास ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी जिल्हा गुणवत्ता नियंत्रण व बियाणे निरीक्षक अरुण श्रीराम तायडे यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याने रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू होती. जिल्हा गुणवत्ता नियंत्रण व बियाणे निरीक्षक अरुण श्रीराम तायडे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून 19 मे रोजी संशयित सूर्यकांत बन्सीलाल गुजर उर्फ पंकज पटेल याच्याकडे डमी ग्राहक बनून मोबाईलवरून कापसाच्या बियाणांची विचारणा केली. त्यावरून संशयिताने RR 659, pink panther आणि विडगार्ड 155 व 3028 कापसाचे बियाणे उपलब्ध असल्याबाबत माहिती देत बोलणे केले. त्यानुसार 20 मे 2025 रोजी मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील शिरपूर फाट्यावर दुपारी 2 वाजेच्या सुमारास संशयित चारचाकी वाहनातून बियाणे घेऊन जयभद्रा वजन काट्यासमोर आला असता बियाणे बनावट व बोगस असल्याचे आढळून आल्याने त्यास ताब्यात घेतले. या कारवाईत RR 659, pink panther आणि विडगार्ड 155 व 3028 कापसाचे बोगस बियाणे असे 1,33,450 किमतीचे 181 पॉकेट जप्त करण्यात आली आहेत. सदरची कारवाई जिल्हा गुणवत्ता नियंत्रक व बियाणे निरीक्षक अरुण तायडे, विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयाचे गुणवत्ता नियंत्रक उल्हास ठाकूर, तालुका कृषी अधिकारी संजय पवार यांच्यासह शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, PSI Hemant Khairnar, Suresh Sonawane आणि अंमलदारांनी केली आहे. या कारवाईच्या निमित्ताने खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शिरपूर तालुक्यात RR 659, pink panther आणि विडगार्ड 155 व 3028 कापसाचे बोगस बियाणे दाखल झाले असून शेतकऱ्यांनी कापसाच्या बियाण्याबाबत कोणाच्या भूलथापांना बळी न पडता अधिकृत व्यापाऱ्यांकडून बियाणे खरेदी करून पक्की बिलं घ्यावीत, असे आवाहन कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना केले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
अधिकृत STBT बियाणे विक्री करत असल्याचे मला समजल्यानुसार मी त्यांना फोन करून त्यांच्याकडून बियाणे विक्री डमी गिराईक स्वतःच बनलो व त्यांना मी शिरपूर हायवे, मुंबई शिरपूर हायवे, जयभद्रा काट्याजवळ तिथं त्यांना 1:45 वाजता बोलवले असता ते त्यांनी येण्याचे कबूल केले व ते 1:45 वाजता तिथे पोचले. त्यांनी आणलेल्या भाड्याच्या चाकीमध्ये दोन पोत्यामध्ये हे अनधिकृत STBT बियाणे मला त्या ठिकाणी आढळून आले. त्यानुसार मी त्या ठिकाणी आमच्या शासकीय कार्यालयातील पंच अशोक तुंबडू पाटील व सानप, हं?
विशाल सानप.
श्रीयुत विशाल सानप यांच्यासोबत आणि आमच्या विभागाचे तंत्र अधिकारी माननीय उल्हास ठाकूर साहेब यांच्यासोबत आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्यानंतर आम्ही परिपूर्ण पंचनामा करून तेथे सर्वप्रथम पाकिटाची मोजदाद केली. चार वाणांची पाकिटं तिथं आढळून आली. चार वाणांची पाकिटामध्ये तिची संख्या होती RR 659चे 50 पाकिटं होती. पिंक पॅन्थर सिल्वरची नऊ पाकिटं, वीटगार्ड 4G 155ची 10 पाकिटं व वीटगार्ड 4G 3028ची 20 नग आढळून आले. त्यानंतर आम्ही आमच्या बियाणे कायद्यानुसार त्या तिथं सॅम्पल्स वगैरे घेतले आणि सॅम्पल्स घेऊन खालीलप्रमाणे मुद्देमाल जप्त केला. खालीलप्रमाणे मुद्देमाल जप्त केला. त्याच्यामध्ये RR 659 48 नग, पिंक पॅन्थर 3 सिल्वर सात नग, वीड गार्ड 155 आठ नग आणि वीड गार्ड 3028 18 नग. इतर सर्व पंच समक्ष सगळ्यांनी जप्त करून तो पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल करण्यासाठी. त्याच्यानंतर आम्ही त्या ठिकाणी जे सॅम्पल्स काढले ते हे असे प्रकारचे सॅम्पल्स काढलेले आहेत ते त्याची आणि हे सॅम्पल तपासणीसाठी बीज परीक्षण प्रयोगशाळा नागपूर येथे पाठवण्याची तजवीज करण्यात आलेली आहे. जप्तीची रक्कम जी एकूण आहे ती आहे 1,33,650 रुपये आहे. आणि आरोपी हा सूर्यकांत गुजर, राहणार भरवाडे, याला समक्ष घेऊन पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलेले आहे. धन्यवाद.